नमस्कार, मी राजेंद्र बाळासाहेब पवार. आपण केळी पिकासाठी आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आपण दिले होते, तर आपण शेतकऱ्यांच्या तोंडून त्यांचा रिझल्ट ऐकू. सर, तुमचं नाव?
अण्णा अंकुश जाधव.
हां, आणि गाव?
गाव कुंभेज.
कुंभे. तुम्ही हे खतं वापरल्याच्या नंतर आपण हे भुआस्त्र, ग्रोमॅजिक याची फवारणी न पाण्यातून दिलं तर काय तुम्हाला रिझल्ट कसा आला?
रिझल्ट भरपूर आहे तसं काय अडचण नाही.
तुम्हाला काय फरक जाणवला असं?
जाणवला म्हणजे ही आपण रासायनिक सोडतो ही तर यापासून भरपूर उत्पादन आहे.
रासायनिकची जी वाढ आहे त्याच्या मानापेक्षा जरा ग्रोथ चांगली दिसते ना तुम्हाला?
हा.
आता हे तुमची केळी किती दिवसाची आहे?
ही आता 6 महिने झाले बरोबर.
6 महिन्याची. पण रासायनिक वापरून 6 महिन्याची एवढी वाढ होत नाही होत, मग त्या मानाने जास्त झाली.
नाही. जास्त झाली.
मग तरी अजून आपल्याला फणी लागायची.
लागायची. त्यानंतर
मग अजून आपल्याला बाकीच्या गोष्टी पण वापरायच्यात आपल्याला. मग तुम्ही संतुष्ट आहात का आमचे प्रोडक्ट वापरून?
हो, आहे.
बघा साहेब, जबरदस्त रिझल्ट आला आहे. सरांचं म्हणणं असं आहे की केळी रेग्युलर ते पीक करतात की 6 महिन्यामध्ये रासायनिक वापरून एवढं ग्रोथ होत नाही, पण आपले हे प्रोडक्ट वापरल्यानंतर चांगल्या पद्धतीने पिकाची ग्रोथ झाली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अजून आपले ज्या टायमाला फणी लागतील तर ते वापरणार पण आहे.
वापरणार, 100% वापरू आपण.
चालेल साहेब, आपण चांगल्या पद्धतीने रिझल्ट तुम्हाला काढून देऊ.
चालेल.
Thank you. दाखवा की प्लॉट. हे माणूस गेली 2 वर्ष झालं वापरतो. हां, तुम्ही कसा आहे रिझल्ट घेतला पहिला, यांनी पण काय केलं, वर्ष दीड वर्ष.